नमस्कार मैत्रिणींनो, mejwani by Savita किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण अख्खी मसूर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही अख्खी मसूर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आहे, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड घेतलेली आहे, घाटी मसाला, हळद, लाल तिखट, आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे, तेजपत्ता टाकलेला आहे, जिरं मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी छानपैकी तळतळली की त्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा हा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया, थोडासा लालसर होईपर्यंत. कांदा आपला छानपैकी परतवून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. ते पण तेलामध्ये व्यवस्थितपणे परतवून घेणार आहोत. आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये परतवून झालेले आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. इथे मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, हळद, धनेपूड, जिरेपूड टाकलेली आहे, गरम मसाला, घाटी मसाला टाकलेला आहे, लाल तिखट. हे मसाले व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आपले मसाले व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहे. आता आपण यामध्ये मसूर टाकून घेऊया. ते पण या मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. छानपैकी मिक्स झालेले आहे. आता यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडीफार कोथिंबीर. परत एकदा व्यवस्थित परतून घेऊया. छानपैकी परतवून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. मी जे अख्ख्या मसूरचं माप घेतलं होतं त्याच्यात तीन वाटी पाणी ओतून घेतलेले आहे. मिक्स करून घेऊया आणि कुकरला आपण या दोन शिट्या काढून घेणार आहोत.
आपल्या दोन सीट्या झालेल्या आहेत. बघूया आता. छानपैकी आपला अख्खा मसूर शिजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि काढून घेऊया. अगदी पंधरा ते वीस मिनिटात म्हणजे तयार होणारा अख्खा मसूर आपला तयार झालेला आहे. भेटूया आणखी एक नवीन रेसिपीसोबत.